नमस्कार. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्रशाळा वेतोरे नंबर एक, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग. यामध्ये मी उपशिक्षक राजन सहदेव सुवर्णा राठोड आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आमच्या शाळेचे विद्यार्थी नेहमीच कुठल्या ना कुठल्या प्रकारची नवनवीन यशाला पादाक्रांत करत असतात आणि अशामध्येच आणि नवीन नवीन गोष्टींचा शोध लावण्यात आमच्या शाळेच्या मुलांचा हातखंडा आहे असं म्हणायला हरकत नाही. गेल्या वेळेला आमच्या शाळेतील इयत्ता पाचवीचा विद्यार्थी तस्मय गावडे याने सोलार कार तयार केलेली होती आणि त्याचा व्हिडिओसुद्धा आपण यूट्यूबच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेअर केलेला होता. तर आमच्या वर्गातील इयत्ता पाचवीच्या वर्गातील कुमार कैवल्य सचिन नाईक हा सुद्धा एक उत्कृष्ट कलाकार आहे. तो सुंदर सुंदर चित्र काढतो, स्केच तयार करतो. वाखाणण्याजोगी गोष्ट म्हणजे इयत्ता पाचवीमध्ये म्हणजे सुमारे अकरा वर्ष वय असून सुद्धा त्याच्या चित्रामध्ये एवढी ताकद आहे की तो अतिशय सुंदर चित्र तो काढू शकतो. आणि परंतु आज त्याने एक नवीन शोध लावलेला आहे किंवा एक नवीन वस्तूची निर्मिती त्याने केलेली आहे, ती म्हणजे मूर्ती बनवल्यानंतर त्याला रंगवण्यासाठी आपल्याकडे इलेक्ट्रिक स्प्रे असतात आणि त्याच्यासाठी विजेची गरज लागते. परंतु त्याने स्वतःच्या सतसत विवेक बुद्धीने किंवा स्वतःच्या सतसत विवेक बुद्धीचा विचार करून त्याने अशा प्रकारचे म्हणजे आपलं जे टाकाऊ साधनं असतात, म्हणजे बघा त्याच्यामध्ये साहित्य त्याने काय वापरलं आहे की पेन, म्हणजे त्याचं लिहिता लिहिता पेन संपलं, त्याने रिफिल काढून टाकली. त्याच्यानंतर जो आईस्क्रीम खातात त्याची बघा काठी आहे इथे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर एक टाकून दिलेलं एक जे इथे हे आहे बघा बटन आहे किंवा बॉटलचं कवर आहे, वरचं बूच आहे आणि एक स्ट्रॉ आहे बघा तो कुठेतरी, किंवा याच पेनाची माझ्या मते स्ट्रॉ इथे रिफिल आहे. ती रिफिलचा वापर करून त्याने कशा प्रकारे मूर्तीला रंगकाम करण्यासाठी स्प्रे, कलर स्प्रे कशा प्रकारे तयार केलेला आहे बघा. आणि तो स्वतः आता तुम्हाला त्या स्प्रेचा वापर कसा करायचा, म्हणजे कुठल्याही विजेचा वापर न करता, इलेक्ट्रिसिटीचा वापर न करता या स्प्रेचा वापर कसा करायचा तो आपल्याला त्याचा प्रात्यक्षिक आपल्यासमोर सादर करणार आहे. वर जा, दोन्ही हातांनी, दोन्ही हातांनी.
बघा कशा प्रकारे तो परत मार, हां, कशा प्रकारे स्प्रेचा वापर करतोय बघा. म्हणजे याच्यामधली कैवल्यमधली क्रिएटिव्हिटी आपल्याला दिसून येते की तो एक चांगला कलाकार कलाकार आहेच, तो चांगली चित्रसुद्धा काढतो. आणि ते म-, म्हणतात ना की, अ, तुम्हाला एकदा एखादी नवनिर्मितीची सवय लागली की त्याच्यामधून तुमच्याकडनं नवीन काहीतरी होत असतं. एकदा कैवल्यसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्व. धन्यवाद.